नमस्कार, आपला महाराष्ट्र कार्यक्रमात मी शलाका शेवाळे वाळुंज आपल्या सर्वांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. आपल्या महाराष्ट्रातील रंगतदार घडामोडींचा रंजक नजराणा मी आज पुन्हा एकदा खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आजच्या आपल्या या भागाची सुरुवात नेहमीप्रमाणेच खास आहे. माननीय पंतप्रधान नुकतेच एकोणीस जानेवारीला महाराष्ट्रात येऊन गेले. यावेळी त्यांनी सोलापूरमध्ये विविध विकास योजनांचं लोकार्पण आणि शुभारंभ केला. सोलापूरकरांसाठी हा एकदम विशेष दिवस होता. चला तर मग पाहूयात या महत्त्वपूर्ण दिवसाची तितकीच महत्त्वपूर्ण क्षणचित्रे. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदींचं महामहिम राज्यपाल श्री रमेश बैस, माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या हस्ते श्रीराम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या एकत्रित मूर्तीचं राम दरबार हे स्मृतिचिन्ह देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी रेनगर हाऊसिंग फेडरेशनच्या श्री नरसय्या आडम यांनी भाषणातून रेनगर गृह प्रकल्पाची पूर्ण माहिती दिली.
उन्होंने कौन शिला रखा था ये तीस हजार घर का, और आज हमको खुशी हो रही है ये तीस हजार में पंद्रह हजार लोगों को चाबी देने के वास्ते खुद दिल्ली से पंतप्रधान आए हैं। तमाम सोलापुर के तरफ से उनका मैं जाहिर अभिनंदन करता हूं। इतना ही नहीं है, पंतप्रधान ने एक करामत कर कर दिखाया।
माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रातील विविध विकास प्रकल्पांचं महत्त्व त्यांच्या भाषणात विशद केलं.
या घरकुल योजनेच्या भूमिपूजन सोहळ्याला माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभहस्ते झालं होतं. त्यावेळी मोदीजी म्हणाले होते, शिलान्यास हमने किया है, चाबी देने में देने के लिए भी हम ही आएंगे. त्यानुसार आदरणीय मोदीजी आज आलेत. यालाच म्हणतात मोदी गॅरंटी.
संत तुकाराम महाराजांनी म्हटलंय, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. ही म्हण मोदी साहेबांसाठी तंतोतंत या ठिकाणी लागू पडती आहे, पडते ना लागू?
यानंतर माननीय पंतप्रधानांच्या हस्ते अमृत टू पॉईंट झिरो या परियोजनेचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर पंतप्रधानांच्या हस्ते पंतप्रधान नागरी आवास योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या नव्वद हजार घरांचं आणि रेनगर गृहनिर्माण संकुलातल्या पंधरा हजार घरांचं काही विशेष लाभार्थींना चावी सोपवून लोकार्पण करण्यात आलं. पंतप्रधान स्वनिधी परियोजनेअंतर्गत काही लाभार्थ्यांना पंतप्रधानांच्या हस्ते निधी वितरण प्रमाणपत्र देण्यात आलं. आपल्या भाषणात लोकांना संबोधित करताना माननीय पंतप्रधानांनी गरिबांसाठी असे गृहप्रकल्प निर्माण करत गरिबांच्या स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्याची ग्वाही दिली. त्यांनी आपल्या भाषणात विविध विकास प्रकल्पांबाबत जनतेशी संवाद साधला.
साथियों, ये भी संयोग है कि इसकी शुरुआत, मेरे इस अनुष्ठान की शुरुआत महाराष्ट्र के नासिक से पंचवटी की भूमि से हुई. राम भक्ति से भरे इस वातावरण में आज महाराष्ट्र के एक लाख से ज्यादा परिवारों का गृह प्रवेश हो रहा है. आप बताइए, मेरी खुशियां अनेक गुना बढ़ जाएगी कि नहीं बढ़ जाएगी? आपकी भी बढ़ जाएगी, नहीं बढ़ जाएगी? मुझे बहुत खुशी है कि महाराष्ट्र के एक लाख से अधिक गरीब परिवार भी बाईस जनवरी को अपने पक्के घर में शाम को राम ज्योति प्रज्वलित करेंगे.
मानवतेच्या कल्याणासाठी आयुष्य व्यतीत केलेल्या हजरत अल्लाज ख्वाजा सुफी मजिदुल हसन शाह हसनी यांचा उरूस नऊ ते तेरा जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान मुंबईतल्या अँटॉप हिल इथल्या मेहफिल हे जहांगीरिया या पवित्र वास्तूत आयोजित करण्यात आला होता. पाहुयात या उरूसची काही खास क्षणचित्र.
सज्जाद नसीन सुफी फैजुल हसन शहा यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलं. नऊ जानेवारीला सकाळी कुराण ख्वानी या कार्यक्रमाने हा सोहळा सुरू झाला. त्यानंतर सायंकाळी मिलाद शरीफ व मुशायराचा कार्यक्रम सादर झाला.
सूफिज़्म पे बहुत बड़ा काम किया है और आप जो चारों तरफ देख रहे हैं, एक बड़ा मजमा हज़ारों लाखों की तादाद में पूरे हिंदुस्तान से यहाँ जमा है और सभी मज़ाहिब के लोग, सभी धर्मों के लोग यहाँ जमा हैं, एक साथ लंगर खाते हैं कि यहाँ सभी मज़हब के लोग एक साथ बैठे हैं, एक साथ गले मिलते हैं, किस तरह रहते हैं।
सरकारी चादरचा पारंपरिक सोहळा दहा जानेवारीला झाला. त्याच दिवशी रात्री हल्क ए जिक्र आणि मेहफिल ए समाचा सोहळा संपन्न झाला. अकरा जानेवारीला सकाळी कुल शरीफ व रात्री आम चादरपोशी झाली. बारा जानेवारीला कुराण ख्वानी तर तेरा जानेवारीला सकाळी जुलूस ए संदल आणि गुस्ल शरीफ होऊन या सोहळ्याची सांगता झाली. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या शिष्य परंपरेतील ख्वाजा सुफी मजिदुल हसन शाह हे पंचेचाळीसावे धर्मगुरू असून विद्यमान कालखंडातील ज्येष्ठ सुफी धर्मगुरू असल्यामुळे त्यांची कुतबे जमाना अशी ओळख आहे. या धर्मगुरूंनी अँटॉप हिलसह हिंदुस्थानातील अनेक प्रांतात कठोर तपश्चर्या करून ईश्वरी आज्ञेने संपूर्ण आयुष्य मानवतेच्या कल्याणासाठी तसेच एकात्मतेसाठी व्यतीत केलं. त्यांचे सर्व धर्मातील तसेच सर्व स्तरातील आणि वयोगटातील शिष्यवर्ग मोठा असूनही सर्व मंडळी अँटॉप हिल येथील मेहफिल ए जहांगीरिया या वास्तूत उरूस आणि अन्य कार्यासाठी एकत्र येतात. यावेळी सुद्धा महाराष्ट्र आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक अनुयायी आले होते.
अनेक लोक या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून चार पाच दिवस सतत येत असतात आणि मग इकडचं वातावरण चांगलं होतात, सगळेजण येऊन दर्शन करून एक वेगळ्या वातावरणामध्ये लोक रमतात. आणि मग दरवर्षी म्हणून आता गेल्या वर्षी पण आम्ही या ठिकाणी आलो होतो. दरवर्षी आम्हाला वाटतं की या ठिकाणी यावं आणि या ठिकाणी बाबांचं तर दर्शन होतं, पण इकडचं सगळ्या वातावरणामध्ये आम्ही रमून जातो सगळे.
हमको इतना ही कहना है कि हमारा काम होना चाहिए, लोगों का विकास होना चाहिए. हमारा एक ही मुद्दा है विकास, और वो देखते हुए हम लोग सब लोग एक साथ में रह के यहाँ पे काम करते हैं.
बिना मांगे मिले वो दर सिराजुल औलिया का है.
ग्यारहवां उर्स आया है, करम की रात लाया है। ग्यारहवां उर्स आया है, करम की रात लाया है। झुका दो सर ये फैजी दर सिराजुल औलिया का है। झुका दो सर ये फैजी दर सिराजुल औलिया का है।
महाराष्ट्रातील रंजक घडामोडींची ही सफर अशीच सुरू राहील, पण तत्पूर्वी आपण घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र. पुन्हा एकदा आपला महाराष्ट्र या तुमच्या सर्वांच्या आवडत्या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत. आता मी तुम्हाला एका वार्तालाप आणि सत्कार गौरव कार्यक्रमात नेणार आहे. वैष्णो व्हिजन आणि ग्रंथाली प्रकाशन यांनी एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. साहित्य अकादमीचे सदस्य प्राचार्य नरेंद्र पाठक यांचा या वार्तालापात विशेष सहभाग होता आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ दिग्दर्शक माननीय श्री राजदत्त आणि युवक बिरादरीचे संस्थापक श्री क्रांती शहा हेही उपस्थित होते. नक्की काय काय घडलं या कार्यक्रमात, चला जाणून घेऊयात. तेरा जानेवारीला मुंबईमधल्या पत्रकार भवन इथल्या मुंबई मराठी पत्रकार संघ मुंबई इथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात विशेष निमंत्रित म्हणून अपंग सेवा, शिक्षण पुनर्वसन आणि धोरणतज्ज्ञ डॉक्टर वर्षा भगत याही उपस्थित होत्या. यावेळी वैष्णो व्हिजन आणि ग्रंथालीच्या वतीने प्राचार्य उषा तांबे आणि प्राचार्य नरेंद्र पाठक यांचा सत्कार गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात दोन, तीन आणि चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अंमळनेर येथे होणाऱ्या यंदाच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा तीन दिवसांचा भरगच्च कार्यक्रम जाहीर करण्यात आला. या वार्तालाप आणि सत्कार समारंभ कार्यक्रमाला रसिक प्रेक्षकांची लक्षणीय उपस्थिती होती.
सत्त्याण्णवावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साने गुरुजींची कर्मभूमी अमळ अमळनेर इथे होत आहे आणि त्या कार्यक्रमाची आणि तयारीची आता अंतिम स्वरूप येत आहे.
तर आम्ही असं म्हटलं की या संपूर्ण तीन दिवसाच्या संमेलनातलं शेवटचं सत्र असतं ते, ज्याला आम्ही खुलं अधिवेशन आणि समारोप.
आणि खुल्या अधिवेशनामध्ये काही ठराव पण असतात आणि हे ठरावाची शासनाने पण दखल घेणं असं अभिप्रेत आहे. तर ते बोलले नाही नाही हे बरोबर बरोबर लक्षात आहे, या मी, मी समारोपाला येईल. आणि अत्यंत हसत खेळत त्यांनी ते मागणी आमची की पूर्ण संमेलन काय झालं हे तुम्हाला समारोपाला समजेल आणि आमच्या महामंडळाचं जे खुलं अधिवेशन आहे ज्याच्यामध्ये आम्ही काही ठराव करतो भाषेच्यासाठी, मराठी माध्यमाच्या शाळांसाठी, त्यामुळे त्यांनी ते निमंत्रण स्वीकारलेलं आहे.
कारण हा सत्कार नव्हता. मी माझ्या मनात मी मला एक आनंद मिळाला, एक संधी मिळाली ती पूजा करण्याची. व्यक्ती कोण आहे, कशी आहे, किती शिकली आहे हा महत्त्वाचा मुद्दा नसतो. त्याचं जीवन आणि कार्य हे समाजाला किती उपयोगाचं आहे त्याचा विचार करतो आणि त्यातून मला आज भावविभोर मी झालो की अशा लोकांकडनं आणखीन काही समजून घेण्याचा प्रयत्न करण्याच्या ऐवजी मी त्यांचा सत्कार करायला का निघालो.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा जो भरगच्च कार्यक्रम आहे तो या ठिकाणी आपण दोन, तीन आणि चार फेब्रुवारीला जाहीर केला. मित्रो, संमेलनाचे जे समन्वयक आहेत त्यांचा संमेलन संयोजनाचा एक वेगळा अनुभव आहे. ठाण्याला जे संमेलन झालं होतं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, त्याचेही ते त्यावेळेला निमंत्रक होते.
आता मी तुम्हाला तुमच्या बालपणात नेणार आहे. कसं? मी आता तुम्हाला एका शाळेच्या महोत्सवात घेऊन जाणार आहे. कुठे? अहो सांगते सांगते. नेरूळच्या डी ए व्ही पब्लिक स्कूलने D A V United festival अर्थात संयुक्त महोत्सवाचं आयोजन केलं होतं. विद्यार्थी, शिक्षक आणि माजी विद्यार्थी यांच्या कलागुणांना एकत्रितपणे प्रोत्साहित करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. चला तर मग पाहूयात या महोत्सवाची एक रंजक झलक. रामशेठ ठाकूर आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल, उलवे, नवी मुंबई इथे हा महोत्सव वीस आणि एकवीस जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला होता, ज्यात शाळेच्या विद्यार्थी आणि शिक्षकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. या फेस्टिवलला अर्थात महोत्सवाला ऋतिक रोशन आणि पंकज त्रिपाठीसारख्या चित्रपट क्षेत्रातल्या दिग्गज व्यक्तिमत्वांनी हजेरी लावली होती. अनेक नामवंत कलाकारांचे कलाविष्कार सुद्धा या महोत्सवात सादर झाले.
बावीस जानेवारी ही तारीख प्रत्येक भारतीयाच्या मनात कायमची कोरली गेली आहे, कारण या दिवशी अयोध्या येथील श्रीराम मंदिराचं लोकार्पण आणि प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. संपूर्ण भारतच नव्हे तर सारं जग या दिवशी श्रीराममय झालं होतं आणि त्याच अनुषंगाने मुंबईतल्या वडाळा येथील श्रीराम मंदिरात उत्सव साजरा करण्यात आला. चला तर मग पाहूयात या उत्सवाची काही भक्तिमय क्षणचित्र. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठ श्रीराम मंदिर वडाळा इथे हा उत्सव साजरा करण्यात आला. सकाळी श्रीरामाच्या मूर्तीवर शतकलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर एक तास श्रीरामरक्षा स्तोत्र पठण करण्यात आलं आणि मग महामंगल आरती करण्यात आली. संध्याकाळी प्रभू श्रीरामांची पालखीतून शोभायात्रा काढण्यात आली. या पूर्ण उत्सवात श्रीराम भक्त मोठ्या उत्साहात सामील झाले होते आणि सर्वांच्या मुखी एकच नाम होतं, जय श्रीराम.
शांती जेथे तेथे राम, सबुरी ठाई आहे राम, चैतन्याचे सुंदर धाम, पुरुषोत्तम परमेश राम, भक्ती भाव तेथे राम, सगुण सुंदर आहे राम, निर्गुण सुंदर आहे राम.
कैवल्य प्रमाण. पत्नी परायण सीताराम. लक्ष्मण छाया जे विश्राम. श्रीराम जय राम जय जय.
तुम्हाला माहिती आहे, आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र. पुन्हा एकदा आपला महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत. तेवीस जानेवारी आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. त्यानिमित्ताने विधान भवन मुंबई येथे त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि इतरही मान्यवर उपस्थित होते. चला आपण ती क्षणचित्रे पाहून पुन्हा एकदा आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करूयात. माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी विधानभवनात बाळासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी कुलाबा इथल्या रिगल चौकातल्या बाळासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. आणि आजच्या भागातील सर्वात महत्त्वाची घटना अर्थात आपला प्रजासत्ताक दिन. सव्वीस जानेवारी रोजी सर्व भारतीयांनी मोठ्या उत्साहात आपला पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा केला. देशातल्या गावागावात, शहरांमध्ये झेंडावंदन करण्यात आलं. चला तर मग आपणही आपल्या या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाची रोमहर्षक क्षणचित्रे पाहूयात. मुंबईत शिवाजी पार्क इथे प्रजासत्ताक दिनाचा शासकीय सोहळा संपन्न झाला. यावेळी महामहिम राज्यपाल श्री रमेश बैस आणि माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. राज्यपालांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. संचलन समारंभासाठी संयुक्त राष्ट्रांचे प्रतिनिधी आणि विविध देशांचे वाणिज्य दूतही उपस्थित होते.
होतो आनंदान इथं साजरा सण सुद सणवार, अस जयंती नवमी दिवाळी पाडवा गणगौर.
हे जनतेच्या या आनंदाला नाही पारावार. आनंदाचा शिधा पोचला प्रत्येक घरोघर. शिवरायांच्या राज्यात सुखी जनता जनार्दन. गाव असो वा शहर, पाठीशी खंबीर शासन.
माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा निवासस्थानी ध्वजवंदन करून तिरंग्याला मानवंदना दिली. यावेळी त्यांनी उपस्थित अधिकारी, कर्मचारी आणि सर्व राज्यवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. नागपूर येथे माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं, तर पुण्यात माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं आणि मुंबईमध्ये विधान भवन इथे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेच्या सभापती नीलम गोऱ्हे यांच्या उपस्थितीमध्ये ध्वजवंदन करण्यात आलं. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मुंबई महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात सुद्धा ध्वजारोहण समारंभ आयोजित करण्यात आला होता.
उत्तमाची रामायणे घडावी येथे पराक्रमाची, शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे. आ चंद्र सूर्य नादो स्वातंत्र्य भारताचे.
Aapla Maharashtra कार्यक्रमाचा आजचा हा रंगतदार एपिसोड तुम्हाला निश्चितच खूप आवडला असेल याची मला पूर्ण खात्री आहे. आता मात्र वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करण्याची. हो, पण पुढच्या भागात अशाच रंजक घडामोडी घेऊन पुन्हा भेटू Aapla Maharashtra कार्यक्रमात. तोपर्यंत मला अनुमती द्या. नमस्कार.